जागा असेल तर थोडं पाठीमागे सारखा, हळूहळू थोडस पाठीमागे सारखा. शहापूर तालुक्यातील किल्ले माऊली परिसरातील आसनगाव ग्रामपंचायत मध्ये आज प्रजासत्ताक सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी आपण काही नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे कार्यक्रम साजरा करणार आहोत. विद्यार्थ्यांनी शांत राहा.
नमस्कार. आजच्या या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ग्रामपंचायत कार्यालय आसनगाव या ठिकाणी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत करतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी आसनगाव ग्रामपंचायतच्या सरपंच सन्माननीय सौ रवीना कचरे मॅडम यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो.
सर्वांना सविनयाचा नमस्कार. 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आसनगाव शहर ग्रामपंचायतीच्या तर्फे आताच सरांनी जी सूचना मांडली त्या सूचनेला समस्त ग्रामस्थ परिवार, सर्व सभासद सर्वांच्या वतीने या ठिकाणी अनुमोदन व्यक्त करत आहे. धन्यवाद.
सावधान! परेड विश्राम! परेड सावधान! एक साथ राष्ट्रीय झंडे के सलामी देंगे, सलामी सर! हाथ नीचे. एक साथ राष्ट्र की शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे.
गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद घुमतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेनिया. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेनिया. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
अखिल भारतीय प्रजासत्ताक दिनाचा जय जवान, भारत माते की वंदे परेड विश्राम.
बाई.
आपली शाळा आली पुन्हा.
मॅडम आताच राहा.
जागे आवडी मी येतच.
पोरावर कधी.